आणि यानंतर थेट जाऊयात लालबागच्या राजाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी अभिनेता कार्तिक आर्यन पोहोचलेला आहे. आपण सध्या हे दृश्य पाहतोय. अनेक खरं तर सेलिब्रिटी आहेत ते बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज पहिलाच दिवस आहे आणि अभिनेता कार्तिक आर्यन या ठिकाणी पोहोचलेला आहेत आणि त्या संदर्भातली आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. लालबागचं दर्शन घेण्यासाठी खरं तर अनेक सेलिब्रिटी या ठिकाणी येत असतात आणि आताची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी अभिनेता कार्तिक आर्यन या ठिकाणी पोहोचलाय. आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आज दिवसभर खरं तर मोठा उत्साह पाहायला मिळेल. खरं तर गणेश भक्तांनी सुद्धा सकाळी सहा वाजल्यापासून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे आणि त्यातच अनेक कलाकार सुद्धा या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. आपण सध्या पाहू शकतो हिंदी सिनेसृष्टीचा अभिनेता अभिनेता कार्तिक आर्यन सुद्धा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि नुकतंच त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि त्या संदर्भातली ही लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहू शकतोय. खरं तर देशभरातून.